नमस्कार मित्रांनो, नाद कोकणच्या यूट्यूब चॅनलवर बरेच दिवसांनी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. बरेच दिवसांनी यासाठी म्हटलं आहे की व्हिडिओ बनवायला भेटल्या नव्हत्या. शिमगा होता, लग्नाच्या ऑर्डर होत्या मला फोटोशूटसाठी, त्याच्यामुळे काय त्या गडबडीत व्हिडिओ बनवायला भेटल्या नाही. तर वाडीतली पोरं पूजेनिमित्ताने आज सर्व एकत्र आलेत, म्हणजे मुंबईला असतात कामानिमित्ताने बाहेर, तर सुट्टी घेऊन ते आले आहेत. अकरा तारखेला आमची वाडीची पूजा आहे, त्यानिमित्ताने ते आलेत. तर सर्व एकत्र होते, तर बोलत होते की पार्टी करूया. तर आज पार्टीचा त्यांनी प्लॅन केला आहे, तर बघूया काय बनवत आहेत पार्टी, कसली पार्टी करतायत ते बघूया. रानात पार्टी करायचं असं त्यांचं ठरलं आहे, तर जाऊया लोकेशनवर, बघूया काय प्लॅन केला आहे, कोण कोण तिथं जमलं आहे, बनवायला सुरुवात झाली का. तर चला तर मग. तर हे आहे आपलं पार्टीचं लोकेशन, बागेमध्ये आलो आहे. ते चूल बनवत आहेत, अजून अर्धे लोक आले नाहीत, सामान आणायला गेलेत. इकडे बनव ना, तिकडे का उन्हात बनवतोस, इकडे बनव.
इथे इथे घेऊ.
इथं सावली सावलीच असेल.
पाणी बी नाही
पानं तर काय सगळीकडे देणार आहेत.
म्हणजे इथे घेतो.
मी आग लावतो.
हे बघ इथं घे, इथं अशी तिकडे समोर तोंड कर,
हा इथंच घे.
एक त्या साईडला ठेव.
इकडे इकडे
त्याच्यातल्या सुऱ्या घ्या.
एक घे, उचल रे.
कांदा सोलता येतो? हा कांदा सोलता येतो?
हा
हा कांदा सोलून टाका. तिकडे लांब बसा, कांदा सोलल्याशिवाय उठायचं नाही आणि बोलत बसू नका.
एक एक पात्र
इथं बसतो, इथं बस, ये तिकडे टाकता येईल, सावलीत आहे. अरे इथं बस, तिकडे टाकता येईल ना. इथं बसूया, इकडे बसूया. इकडे बस बाबा आला सूरज.
मॅरिट नाही होणार.
मी होईल होईल थांब
खाली बस.
पाणी भरपूर झालं काय त्याच्यात?
दह्याचं पाणी खाली आपण हे नाही ना, आपलं त्याला विषय नाही, पाण्याचा विषय नाही, काय पाणी होईल.
धुतलेलं ना त्याच्यात ते पाणी पूर्ण काढायचं.
कांदा सोलता.
पण मसाले एवढेच टाकतोस काय, त्याला कलर बिलर काय?
हा बरं टाकायचा आहे अजून थोडा लाल तिखट पण टाकायचं आहे आणि मीठ पण टाकायचं आहे.
अरे पण ते मुन्नान कट केला आणि फोन फोन कर जरा मुन्नाला परत एकदा.
मसाले जास्त टाक. नको लाल तिखट नको, लाल तिखट नको. हा ला लिंबू अख्खा मसाला, हम्म बारका तुपाचा डबा.
इकडं भात शिजायला टाकलेला आहे,
तिकडे या, तिकडे कोळसा व्हायला
काय नाही त्याच्या खाली काय एवढा गोळा दिसतो पण भेटत आहे.
इकडे काम चालू आहे कांदे कापायचं, टोमॅटो कांदा.
एकदम ह्याच्यात आला.
अजून बाकीचे आले नाही आहेत.
शिजला ना तो नाही.
मी बॉलिंग जिंकून आला आता.
कांदा कापतोय.
हर्षा बघतो इकडे.
विष्णू विष्णू होतो कुठे याला? ते मी काय म्हणतो, हे घे ना, मिरच्या घे, मिरच्या देत तरी मोडा. रात तुला बोललो मी.
हा मिरच्या कुठे आहेत पण? तेच बघतोय.
खिशात खिशात आहे, खिशात आहे माझ्या.
मिरच्या किती
कुठं आहे?
मिरच्या आणलेली आहे त्या बघ.
हे मुन्ना, मिरच्या कुठे आहे?
इकडे लाकडं कमी पडलेत म्हणून लाकडं तोडतायत. तेवढीच बाग साफ करून मिळते.
भारी आहे तुझं पण, जरा किती भेटली.
एक काम कर मुन्ना, तू पकड, तो कापेल.
मला ही तयारी अगोदर करून ठेवायची, तेव्हा झालं असतं.
रुपये आल्यावर चालू केलं का तुम्ही?
अरे कुठं मी पहिला आलो असं मला वाटतं.
आजच्या अन्नदात्यांचं आगमन झालेलं आहे. पहिले अन्नदाते आपले हे सगळे आहेत ते लाभार्थी.
पेंट्या टोप ठेवता, टोप ठेवता गरम व्हायला.
पहिलं तेल टाकलंय. आजचे खूप.
ते पिंट्या तर तो टोप आणि हा नीट करा रे, तो नीट.
पण बडीशेप सगळं एकच आहे.
काली शेप नाही, बडीशेप.
काली शेप आणि बडीशेप.
कुठून आणलीस ही? कुठून आणलीस?
दादा म्हणतो काली शेप आणि बडीशेप एकच आहे सगळं.
कांदा
कांदा
त्याला काळी मिरी बोलतात रे वा, काळी शेप नाही,
काय बोलता? काळी शक्ती
काळी शेप म्हणतो. काळी मिरीला काळी शेप म्हणतो.
नाही आहे व.
फोडणी फोडणी
कांदा
कुठे कांदा?
काय
चमचा दे रे. कांदा फ्राय,
मीठ आणला रे.
चिकन टाकलेलं आहे.
त्याचं डिपॉझिट काय ज्यांना कुठे काढला नाही ना तो नाराज आहे. त्याला डिपॉझिट काय, त्याच्या चार पाच पैसे मिळाले असते. हे लागत ना. तू घाबरू नकोस. एकदा जशी तुला बिर्याणी आली होती ना आपल्या ह्याच्या पार्टीची, कोणी तांबेन बनवलेली, तसं तरी तुझ्यावर दिवस नाही येणार आहे, टेन्शन घेऊ नकोस.
हम्म.
आणि आता इकडे आग लागली आहे ना
ए विजव विजव विजव, अरे विजव लवकर आण.
राणे
अरे आग लागेल ए तिकडे.
द्यायला नाही तिकडं.
मागणं मागणं सुटणार दादा.
इकडे लेअर बनवतोय.
असू दे हे चमचा दे रे, चमचा छोटा, धारा धारा.
टाक अजून लागेल.
टाक भात, राईस टाक. फक्त फोडतोय ते ढिकला आहेत ना.
टाक नंतर मग.
थांब थांब, मी सेल करून टाकतो.
बस.
बस, नंतर मोठा करू.
बसून बरोबर बसून.
कलर बनवला कोथिंबीर.
कोथिंबीर.
हम्म.
हा हा.
हार्ड बघ किती आहे रे.
हम्म.
कलर टाकतायत.
बस बस बस.
कोथिंबीर.
चिकन घे सागर, हा चिकन घे पुरा.
परत एकदा चिकनचा थर.
मी म्हणतो हा तर हे करतो सर.
दुसरा चिकनचा थर लावून झालेला आहे.
त्याच्यात आहे ना, त्याच्यात राईस टाकावा लागेल. त्याच्यात जरा असाच म्हणजे जरा चल पडू दे, पडू दे. हं? पडला तर थांबव.
राईसचा दुसरा थर.
स्वच्छ भारत आळस होतो रे.
हम्म.
अरे जुना असतो ना जेवढा तांदूळ तेवढा चांगला.
स्वच्छ भारत तांदूळ, स्वच्छ भारत.
साधा पट त्याच्यावर.
हा हार्ड झालाय रे भरपूर.
जास्त नको मग. मला
नको तिथं पडणार नाही. लय लाल होली.
चाट मसाला.
नाही, बिर्याणी माझी चाट मसाला कुठे आहे?
एक एक दे.
हा तू टाक.
हाडच बोलला पण तू.
घी.
थोडं ठेव, लागणार आहे आपल्याला.
हम्म बस झालं. आता निकार तयार करा.
ते टाक.
बरोबर आहे, हा दगडी.
दम देणार बिर्याणीला दम.
बरं पडतं बिर्याणी आयटम आहे ना, लगेच बनतो, वेळ नाही लागत.
बस जास्त थंड नाही झाला तो.
कांदा टोमॅटो चिकन टाकलं की झालं.
काय समजत नाही, पेटतोय की नाही तू पण. ते पेटताना दिसत आहे मला.
पेटल.
आहे पेटतोय पेटतोय, काय तेवढं चालतं रे.
थांब, ते धूळ हे होईल, राग जाईल.
टाक लगेच, गेली नाही पाहिजे. जाते.
ओ नो,
काहीतरी ठेव, काहीतरी ठेव वजड.
झालेली आहे बिर्याणी. तयारी केलेली आहे, इकडे बसायची वाट बघतात आहेत.
काय होतंय?
पोटावर हात फिरवतोय, भूक लागली आहे. चला घे.
आला.
तर बिर्याणी रेडी झालेली आहे, सगळे खायला बसले आहेत.
जेवायला उठू.
कुक आजचे रुपेश चौगुले,
तो हड्डी दाखवते.
एक नंबर.
आजचे पहिले अन्नदाता निलेश धानावडे, दुसरे सायरज चौगुले, प्रथमेश मांडवकर, परशा चौगुले आणि बाकी सगळे दिसत आहेत ते लाभार्थी आहेत. बिर्याणी चला या खायला. रेट्या चिनू कशी झाली?
मस्त.
काय रे?
कधीच नाही उठत असं.
आलो इथं, आलो मी इकडे खाली कपडे घालून अकरा वाजता आलो. मेला पाक्यादांना घेऊन गेलो तिकडे भांडारवाड्यात दारू आणायला त्यांची. तो गेलो का काय येऊ, तर छोटा फाव्या माझ्या पुढे बसवून बाबा गेलो कुठं कलबावर चढ तिथं वारा जो येतो ना कोकाट, अरे वारा चांगला खाला.
काल परशा चढलेला ना,
मी म्हणजे मी चढलेलो काल.
त्याच्या आधी परशा येऊन गेला.
ना परशा चढला होता उतारला खाली कुठे.
तर पार्टी झालेली आहे, सगळे चाललेत घरी सामान घेऊन. चलो पिंट्याला राखण करायला ठेव.
चला तर मग बिर्याणी मस्तपैकी झाली होती, सगळ्यांनी चांगलीच रेटवले आणि आता चाललेत घरी. आता भांडी घासायचं काम कोणावर आहे ते बघायला लागेल. सगळ्यात शेवटचा कार्यक्रम म्हणजे भांडी घासायचा कार्यक्रम. पा- पार्टीचे अन्नदाताच मदत करायला नसल्यामुळे त्यांना टोप घासायला लागतोय. चांगला चकचकीत करा,
थांब येईल आता.
परत लागणार आहे आपल्याला. आणि बाकीचे सगळे बघे. हा वेल्डिंगचा गॉगल घालून आलाय.
एकदा उतरून टाक, एकदा उतरून टाक.
नीट घासा रे.
राखाडी
आजी बघते इकडं.
राखाडी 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 आहे.
अरे म्याया ठेवा तिथे.
अरे आता होता काय खरोखर बघितलं पाहिजे आता काय पहिला राखाडी लावायच्या आधी
जरा गोरा होता रे.
आयुष्य पण नाही तर आज जीव काढून घ्या.
भाड्याने भांडी घासणारे मिळतील, संपर्क
डिस्क्रिप्शन मध्ये देतो नंबर.
देऊन टाक. ॲडव्हान्स बुकिंग
ॲडव्हान्स किती घेता बुकिंगचे?
हे काल्या पाणी
एंट्री फी पाचशे रुपये.
फुकटवाले ते.
साबण आमचा, पाणी तुमचं.
चल चल फास्ट घे.
पाणी घे.
तिकडे गोरा झाला याला, असा गोरा होता काय हे
चला तर मंडळी, झालेली आहे बिर्याणी, भांडी बिंडी पण घासून झालेली आहेत. तर
ते पाणी त्याच्यावर
व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा कमेंटमधून. आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नाद कोकणचा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.